मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे तसेच सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत श्रीमती जयश्रीताई मदन पाटील यांचा पक्षप्रवेश पार पडला. याचसोबत मिरजेतील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक अजित दोरकर, सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव, सामाजिक कार्यकर्ते महेश अण्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ते महादेव नलवडे आणि सौ राणी नलवडे, उद्योजक विनायक यादव यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी या सर्वांना भाजपमध्ये आणण्यात मोठा वाटा उचलला आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे गेले 2 वर्षे माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या संपर्कात असल्यामुळे ते भाजपवासी झाल्याची चर्चा सर्वत्रच होती. मात्र काँग्रेसचे सचिन जाधव यांच्या भाजप प्रवेशामुळे ज्येष्ठ नेते सुरेश बापू यांनी प्रभाग क्रमांक 3 आणि 4चा विचार करून राजकीय चाल खेळून या सर्वांना भाजपमध्ये आणण्यात यश मिळवले आहे.